आजची दहा तारीख आहे. मी एकटाच सांगणार होतो की दहा तारखेला निधी सोडतो. आजची दहा तारीख आहे. आज तुम्हाला सांगताना मला आनंद होतो, आत्ता नुकतीच फाईलवर सही झाली आहे. फाईल अजून वित्त विभाग सॉरी शिक्षण विभागाकडे पोहोचली पण नाही, ती आत्ता पोहोचेल. याचा जी आर सोमवारी निघेल. ऑक्टोबर पंचवीस या वेतनाकरता जे ज्या टप्प्यावर आहे त्याकरता एकशे अडुसष्ट कोटी आणि टप्पा वाढ करता शंभर कोटी निधी वित्त विभागाने आज मंजूर केला आहे. म्हणजे दोनशे अडोतीस दोनशे अडुसष्ट कोटी रुपये नियमित वेतन आणि टप्पा वाढ करता मंजूर झाले आहेत. याचा शासनादेश, माझं काम होतं वित्त विभागाकडून पैसे सोडण्यापर्यंत. आता शासनादेश सोमवारी मंगळवारी करण्याकरता मी स्वतः परत मुंबईला जाईन. मी तिथं जातोय, तिथं फिरतोय, तुम्ही इथं मतदारसंघात माझं काम करा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.